तुम्हाला कोण हवे?
आम्हाला अनुभवी नेता हवा आहे. राजन विचारे चांगले काम करणारे आहेत, पण केंद्रातून त्यांना ते हे मिळालं पाहिजे. आम्ही म्हस्के वगैरे आम्ही न जाणकार आहेत.
राजन विचारे हवे. राजन विचारसारखा माणूस चांगला आहे, दोन वेळा निवडून आलेले आहे, त्यांचं काम बी चांगलं आहे सर्व ठिकाणी. आणि नरेश म्हस्के ही नवीन व्यक्ती आहे, पण त्यांना व्यक्तीला जास्त कोण ओळखत नाही आहे. तसे राजन विचारे दहा वर्ष लोक ओळखतात. आमचे माथाडी कामगार सर्व त्यांच्यावरती प्रेम आहे, आम्ही त्यांच्यावरती शिक्का मारणार.
तो हम तो चाहते बदलाव आवे, तो खुद देखो बदलाव आएगा, आने वाला ही नया कुछ करेगा और लोग भी चाहते हैं कि नया कुछ हो और नया कुछ विषय मांडे.
ठाणे लोकसभा मतदारसंघात सध्या निवडणुकीसाठी केवळ पाच दिवस शिल्लक राहिल्याने प्रचाराची जोरदार धामधूम सुरू आहे. महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के विरुद्ध महाविकास आघाडीचे राजन विचारे अशी लढत सध्या या मतदारसंघात पाहायला मिळत आहे. मागील दोन टर्म सातत्याने खासदार म्हणून निवडून आलेल्या राजन विचारेंविरुद्ध आता महाविकास आघाडीने चांगलेच दंड थोपटल्याचे दिसून येत आहे. महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी काही दिवसांपूर्वी नवी मुंबईत प्रचारासाठी रोड शो केला होता. तसेच त्यांच्या प्रचाराकरिता स्वतः मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे मैदानात उतरल्या आहेत. मात्र नवी मुंबईतील सर्वात जास्त मतदाता हा मुंबई APMC मार्केटमध्ये असल्याने येथील बाजार घटक हा दोन्ही उमेदवारांचे लक्षबिंदू बनला आहे. दोन्ही उमेदवारांकडून मार्केटमधील व्यापारी व माथाडी कामगारांची भेट घेण्यात येत आहे. तर पाहूयात या दोन्ही उमेदवारांबद्दल बाजार घटकांचे काय मत आहे.
आम्ही सगळे राजन विचारे पा ती तिसरी टर्म आहे, त्यांनाही त्या आले पाहिजे आणि मार्केटच्या सगळ्या सोयीसुविधा काय असतील, कामाचा मेन कामाचा बोज आहे. मार्केटमध्ये काम आलं तर कामगार जगणार, नाही आले तर व्यापार सगळा बाहेर गेलेला आहे.
व्यापार बाहेर गेला.
जरी माही जरी राजन विचारे आले तर इथं मार्केटमध्ये लक्ष ठेवले पाहिजे, कामगार जगावला पाहिजे. कामगार राहिला तर इथं navimumbai मध्ये उद्योगधंदा टिकेल.
अ, राजन विचारेंना एवढीच विनंती आहे की का जरी ते पुढच्या टर्मला येतील निवडून, पण त्यांनी कामगारांकडे लक्ष दिलं पाहिजे आणि व्यापार उद्योग हा अ, navimumbai टिकला पाहिजे याची त्यांनी काळजी घ्यावी.
उन्होंने तो दस साल तो हमारे पास कभी आए नहीं, कभी विषय मांडा ही नहीं, कभी उन्होंने कुछ बोला ही नहीं है. तो हम तो चाहते बदलाव आवे, तो खुद देखो बदलाव आएगा, आने वाला ही नया कुछ करेगा और लोग भी चाहते हैं कि नया कुछ हो और नया कुछ विषय मांडे.
राजन विचारे हवे. राजन विचारसारखा माणूस चांगला आहे, दोन वेळा निवडून आलेले आहे, त्यांचं काम बी चांगलं आहे सर्व ठिकाणी. आणि नरेश म्हस्के ही नवीन व्यक्ती आहे, पण त्यांना व्यक्तीला जास्त कोण ओळखत नाही आहे. तसे राजन विचारे दहा वर्ष लोक ओळखतात. आमचे माथाडी कामगार सर्व त्यांच्यावरती प्रेम आहे, आम्ही त्यांच्यावरती शिक्का मारणार.
विचारे साहब, इनका विचार ऐसा है कि तमाम लोगों को उस पर प्यार है और ये सच्चा सिपाही, सर्व धर्म समभाव को लेके चलने वाला, इसमें जात पात भेदभाव कुछ नहीं. ये चौदह में भी थे, उन्नीस में भी थे और इसमें भी इंशाअल्लाह बहुत अपार वोट से आ रहे हैं.
आज जो आमच्या ठाण्याला दृष्टी
हे सरकार जावं ही माझी मनातून इच्छा आहे. म्हणून मी आज या महाविकास आघाडीला मी माझा संपूर्ण सपोर्ट करत आहे आणि बहुसंख्य मताची होईल असं आम्हाला वाटतं. तर आपण ते प्रश्न ते सोडवू शकतील असं मला तरी वाटतं, कारण की यांना आम्ही भरपूर प्रश्न महायुतीला सांगितलेले, पण कुठलाही प्रश्न सोडले नाही, तर पाणी फिरलेलं आहे. म्हणून आम्ही सर्व सपोर्ट आम्ही महाविकास आघाडी देत आहे राजन साहेबांना देतो.
आपण आता पाहिलं की बाजार घटकांनी या दोन्ही उमेदवारांबद्दल काय मत व्यक्त केलंय, परंतु शेवटी मतदाताच हा राजा असल्याने आता चार जून नंतरच कळेल की या दोन्ही उमेदवारांपैकी कोण बाजी मारणार व कोणाची खासदार म्हणून दिल्ली दरबारी वर्दी लागणार.